नमस्कार, तर आज आम्ही चाललो जे अर्धवट राहिलं होतं ते बर्ड व्हॅली उद्यान बघायला. तर बघू आज तरी आमचं होतं का कंप्लीट. तर चला मग आणि या.
तर तुम्ही बघू शकता आपली शिवजयंती जवळ आले आणि त्याचाच उत्साह सगळीकडे भगवे झेंडे लागले होते. त्यानंतर आम्ही पोहोचलो तिथे. पाच रुपये पार्किंगसाठी तिकीट होतं आणि आत गार्डनमध्ये एंट्रीसाठी दहा रुपये तिकीट होतं पर पर्सन आणि लहान मुलांना पाच रुपये होतं, म्हणजे आठ वर्षाच्या खाली, आणि त्याच्या पुढे दहाच रुपये तिकीट असं. मग आम्ही चाललो गार्डनमध्ये. तर आत गेल्यावर आम्हाला पहिला बोटिंग करायची होती, जी मागच्या वेळी राहिली होती. आम्ही फक्त लेझर शो बघितला होता, जो सात नंतर असतो आणि गार्डन सात वाजेपर्यंतच ओपन असतं. मग आम्ही म्हटलं पहिला बोटिंग करावी, म्हणजे उजेड आहे तोवर. गेलो तर बघू शकता इतकी गर्दी होती रविवार असल्यामुळे. आम्ही लाईफ जॅकेट घेतले, पण लाईफ जॅकेटची हालत खूप खराब होती, त्याचा इतका स्मेल येत होता. पण कसं तर घेतलं आणि निम्मे अर्धे तर सगळे खराब होते, तुटले होते. मग आणण्यासाठी एक दि भेटला, तो जरासं त्याचा एकच बेल्ट होता, मग घातला पण तो आणि म्हटलं की बघू दुसरा आहे का. मग पुन्हा तो आम्ही काढला बेल लाईफ जॅकेट, कारण एकच बेल्टवर होतं, भीती वाटत होती की आता पाण्यात जायचं म्हटल्यावर. मग घातला तरी पण आणि परत मग दुसरा भेटला जो चांगला होता कंडिशनमध्ये, मग तो आणायला घातला लाईफ जॅकेट. मग आम्ही तिघांनीही घातलं, पण तुम्ही बघू शकता इतकी गर्दी होती की आमचा नंबर चौदावा होता. म्हणजे पहिला तिकीट काढायचा आणि बोटिंगसाठी जर तुम्हाला पॅडल मारून करायचं असेल तर पन्नासच तिकीट आणि मोटरवाली जर बोट घ्यायची असेल तरी पण पन्नास. मोटरवाली ते राऊंड मारून देतात आणि पॅडलवाले आपण जावं लागतं दोघं दोघं असं.
Duck duck.
सगळंच बोला भाऊ बाहेर.
काय कसं वरडते बाळ ते.
तर फायनली आमचा नंबर आलेला आहे. आता मी चाललो आहे बोटिंगसाठी. खूप एक्सायटेड होतं, कारण आणायला खूप म्हणजे इच्छा होती की बोटिंग करायची. मग आम्ही आलो. ती लहान असताना एकदा बसलो होतो आम्ही, पण ती तिला इतकं जास्त कळत नव्हतं तेव्हा, खूपच लहान होती. आणि बोटिंग जशी स्टार्ट झाली ते पॅन्डल मारून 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 हालतच खराब झाली. स्टार्टिंगलाच वाटत होतं की बा परत जावं आणि ते मोटरवाली बोट घ्यावी. मग पायच दुखायला लागले इतके की ते पॅन्डल मारून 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 दोघांनी.
सुरुवातीलाच आम्हाला म्हणजे काही समजेना, तर काय करू, रिटर्न जावं की काय. सुरुवातीला जास्त पाय दुखले. त्यानंतर आम्ही थोडं हळूहळू हळू मग पॅन्डल मारत थोडंसं मग रिलॅक्स वाटलं. थोडा स्टॉप घेत आम्ही आलो. तर सनसेट बघू शकता, इतकं भारी वाटत होतं. बाहेरच नंतर आम्हाला बाहेरच येऊ वाटत नव्हतं. आणि अनयाचं इतकं चाललेलं की तिला मासे पकडायचे होते पाण्यातून, त्यामुळे ती जास्त गडबड करत होती. वाकून बघायला बघत होती की मला मासे पकडायचे आहेत म्हणून, ऐकतच नव्हती ती. आणि बघू शकता इतकी कशी उभारलेली पाण्यात जायला बघत होती आणि एकदम रिलॅक्स. तिला भीतीच वाटत नव्हती. मला जास्त भीती वाटत होती, पण तिला काहीच वाटत नव्हतं पाण्यामध्ये. ती कुठून वाकून बघू आणि कुठून काय करू असं तिचं चाललं होतं.
ए कर नको. तर फायनली आम्ही आलो. पाय दुखायला लागले रे देवा, हाय ले. तर आता आम्ही गार्डनमध्ये चाललोय. खरं मला असं गार्डन सारखं इथं काय फील होईना. सगळं डोसकं दुखायलंय आता. गार्डन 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 नाहीच.
अगं इकडून जा आणि तिकडून उतर.
ये हे बघ तुला. या या या.
पकडून बस, पकडून बस जा.
मला गार्डन कुठे दिसलंच नाही, फक्त बोटिंग झालं, त्यानंतर लेझर शो आहे तिथे. आणि गार्डन म्हटल्यावर ना नुसतं वॉकिंग जास्त आहे तिथे, इतकं चालायचं होतं. आणि हा जो पॉईंट होता इथेच फक्त पाळणे वगैरे होते खेळायला मुलांसाठी, थोडासाच पॉईंट आणि थोडं बसायला, नाही तर इतकं चालायचं होतं, चालून चालून वैताग आला. त्यात अनया पण इतके नखरे करू लागली, चालायलाच नाही म्हणत होती. मग जाता जाता इथे खाली सगळे म्हणजे गेलेले, मला म्हटलं फोटो काढूया, तिथे छान वाटत होतं. पण इतकी घसरट होती तिथे की पडते का काय असं झालेलं. तरी आम्ही गेलो, म्हटलं फोटो काढावे, पण थोडा अंधार झाला होता, म्हणजे इतका पण नाही पण अंधार झाला होता, त्यामुळे फोटो काय इतके खास नाही आले तिथे. पण आम्ही काढले थोडे फोटो तिथं. पण अनया वैतागली होती ती, म्हणजे तिचा मूड पूर्णच गेलेला, कारण इतकं चालायचं होतं ते, त्यामुळे वैतागलेलीच ती. शेवटी चालून चालून वैतागलीच ती. मग तिला घेतला उचलून, कारण लयच मला पण पाय दुखायला लागले, इतकं चालायचं होतं ते. अंधारच झाला शेवटी. मग तिला रुळवायला थोडंसं पकडापकडी खेळूया म्हटलं, मग थोडंसं ती पळली वगैरे, पुन्हा आणि उचलून घ्यावं लागलं, कारण परत पाय दुखायला लागले तिचे. मग शेवटी आमचं फिरून झालं आणि फायनली आम्ही घरी आलो. इतकं वैतागलो की इतके पाय वगैरे दुखायला लागले, चालून चालूनच चाललो ते एक आणि बोटिंग, त्यामुळे खूपच वैताग आला आज.
असा गेला आमचा संडे काहीसा. मला पर्सनली बर्ड व्हॅली उद्यान म्हणजे ठीक वाटलं, कमी पैशात मस्त एन्जॉय झाला. बोटिंग पण पन्नास रुपयाला आहे, तिकीट पण एंट्री तिकीट दहा वीस रुपयाला आहे, दहा रुपयेच तिकीट आहे. तर ठीक गेला आजचा दिवस. तुम्हालाही बर्ड व्हॅली उद्यान कसं वाटलं नक्की सांगा. आणि यातून मी बऱ्यापैकी तिथली माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे, म्हणजे तिकीट किती वेळ आहे वगैरे. तर हा फोटो अनयाने काढला आहे, मला खूप आवडला. तर असा गेला काहीसा आमचा संडे. तर हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. काळजी घ्या सगळे आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप सारं धन्यवाद.